दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खालापूर पोलीस ठाणे हद्दीत हाळखुर्द येथील अवैध गोवंश हत्या केल्याचे गोरक्षकांना आढळून आले होते. गोरक्षकांनी तात्काळ त्या ठिकाणी धाड टाकली. यावेळी गोहत्या समर्थकांनी गोरक्षकांवर भयानक हल्ला केला. यामुळे वातावरण चांगले संतप्त झाले होते. खालापूर पोलीस ठाण्यात सकल हिंदू समाजामार्फत ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर खालापूर पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन कारवाई केली आहे. रात्र गस्तीवरील पोलीस तात्काळ हाळगावात गेले असता हाळगावातील एका समुदायातील महिला आणि 150 पेक्षा जास्त गावकऱ्यांनी एकत्र येऊन गोरक्षक आणि पोलिसांवर दगडफेक केली. यावेळी बियरच्या बाटल्या देखील फेकून मारल्या आणि त्यानंतर लाठीकाठीने हल्ला केला. यानंतर 2 गोरक्षक जखमी झाले आहेत. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी तातडीने अतिरिक्त पोलीस फौजफाटा, शीघ्रकृती दल आणि दंगल नियंत्रण पथकाला तातडीने पाचारण करण्यात आले होते. दरम्यान हिंदू संघटना कार्यकर्ते, गोरक्षक आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी यांनी सकाळपासून खालापूर पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. गोवंशाची बेकायदा कत्तल करणारे तसेच गोरक्षकांसह पोलिसांवर दगडफेक करून हल्ला करणाऱ्या संबंधितांवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी 12 जणांना अटक केली असून पुढील तपास खालापूर पोलीस करत आहेत.
हे धर्माचं काम करतात, धर्माचं काम करतात. जर त्यांना कोणी अडथळा आणला तर आता शेकडोशी आलं, पुढच्या वेळी हजारोच्या संख्येने इथे येऊ आणि सोडणार नाही आम्ही.
ठिकाणी गोहत्या झाली, ते ज्या ज्या परिसरात चाललेलं आहे तिथे असलेला जे काय वास्तू आहे ती सुद्धा अनधिकृत आहे, तिथे चालणारा धंदा सुद्धा अनधिकृत आहे.
आत्ताच्या आत्ता बुलडोजर लावा.
तर आमची मागणी अशी आहे, ते अवैध आहे, याच्यावरती आपण ठोस कारवाई करा.
lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.